हा चाल.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कांदा या पिकाविषयी माहिती घेणार आहोत. आता तुमचं बियाणाचा कांदा असो किंवा कोणताही कांदा असो, खायचा कांदा असो, तर यामध्ये जो बुरशीचा प्रादुर्भाव असतो तो तीन प्रकारचा असतो. पहिली बुरशी म्हणजे काय, काळी का म्हणजे काळा करपा, दुसरा म्हणजे काय जांभळा करपा आणि तिसरा तपकिरी करपा. मग हे तीन जे करपा आहे त्याचे वेगवेगळे पिरियड आहेत. आता जो काळा करपा आहे जो शक्यतो तो पावसाळ्यामध्ये जास्त दिसतो आणि जांभळा जो करपा आहे तो आपल्याला रब्बीमध्ये सुद्धा बघायला भेटतो आणि त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात दिसतो. पण आता सगळ्यात मोठा रब्बी पिकामध्ये तपकिरी कलरचा आता कलरचा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा तपकिरी कलरचा या ठिकाणी करपा आहे. तर यासाठी आपल्याला करायचं का की मार्केटमध्ये जर तुम्हाला कॉपर, ब्ल्यू कॉपर भेटला प्रति 2 ग्रॅम प्रति लिटरला तुम्ही दिलं तरी तुमचं काम होऊन जाते, क्लिअर होऊन जाते. किंवा नेटिव्ह सारखा 0.5 ग्रॅम एका लिटरला घेतलं तरी तुमचं काम होऊन जाते. किंवा कस्टोडिया जो आहे तो 1 मिली प्रति लिटरला दिलं तरी तुमचं काम होऊन जाते. तर आता राहिलं काय माहिती आहे का, आता तुमचा फ्लोरामध्ये आलेला आहे बघा, या ठिकाणी फुलं लागलेले आहेत, या ठिकाणी फुलं लागलेले आहेत, फुल झूम करून दाखवा, फुलं लागलेले आहेत या ठिकाणी. तर हे फुलं जे लागलेले आहेत त्या या ठिकाणी मधमाशी वगैरे येण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रक्रिया कराव्या लागतात. पण तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जे काही हार्ड केमिकल त्याचबरोबर मधमाशी असतील तर तिथं कुठेतरी आपल्याला मधमाशाची कमतरता भासून येते. तर शक्यतो आपला जो गणित आहे कांद्याचा ते पाहून, कंडिशन पाहून तुम्ही फवारणी केली पाहिजे. आता सगळ्यात मोठा मुद्दा काय, फुलामध्ये असताना कांदा फुलामध्ये असताना आता आपल्यामध्ये हे पात वाकड्या होणं, त्याचबरोबर सरळ न राहणं, तर याला एक कारणीभूत काय की करपा जो आहे तो मोठ्या प्रमाणात असतो किंवा सकाळचा जो दव आहे त्या दवामुळे सुद्धा आपल्याला या गोष्टी, विषारी दव असते सकाळी सकाळी आपण जर पाहिलं तर विषारी दव असतो. तर सर्वांना सांगू शकतो की बुरशीनाशक जे आहेत जसं आमिस्टॉटॉप सारखा असेल किंवा सल्फर प्लस टोबॅकोनाझोल सारखा प्रोडक्ट असेल, तर तुम्ही असे प्रोडक्ट जे आहेत ते तुम्ही फवारणी करा आणि आपल्या कांद्यामध्ये जे काही अडचणी आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता सगळ्यात मोठा मुद्दा काय आहे की तुमच्या कांद्यामध्ये आता फुलकळी काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या अग्रेसर गोल्ड हा 10 मिली, अग्रेसर गोल्ड 10 मिली आणि रसना हे 1 ग्रॅम प्रति लिटरला तुम्हाला प्रति लिटरला घ्यायचं आहे आणि त्याबरोबर याची फवारणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ड्रीपला संपदा गोल्ड ही 2 किलो घ्यायची एकरी. आणि त्याचबरोबर तुम्हाला 13-40-13 किंवा 10-30-10 या मिक्स करून आपल्याला खालून ड्रीपनं सोडायचे, जेणेकरून काय होईल की तुम्हाला जी फुलकळी आहे ती एकदम चांगली आवश्यक पाहिजे तशी निघेल आणि तुमची जे पांद्याची जे टाईटपणा आहे, जे पात ते टाईटपणा येऊन जाईल आणि कॅल्शियम आणि बोरॉन हे आणि सूक्ष्म अन्नद्रव्य याची कमतरता भासू देऊ नका, तर योग्य होऊन जाईल. धन्यवाद.